नमस्कार, मी डॉक्टर Rupesh Jadhav, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा जेव्हा मी पेशंटना विचारतो की तुम्हाला सकाळी भूक लागते का, त्यावेळेला पेशंट काय उत्तर देतो मला, हो रोज आम्ही सकाळी 2 चपात्या खातो. पण भूक लागते की नाही या प्रश्नाचं थेट उत्तर ते मला देत नाही. आणि जेव्हा मी खोलवर चौकशी करतो, काही त्यांना प्रश्न विचारतो, तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की बऱ्याचशा लोकांना आपल्याला सकाळी भूक लागते की नाही किंवा रात्री आपण खाल्लेलं अन्न आपल्याला पचलंय की नाही ह्या गोष्टीचं ज्ञान असत नाही. त्यामुळे रात्रीचं आपण खाल्लेलं अन्न पचन जर का व्यवस्थितपणे झालं नसेल तर आपल्या शरीरामध्ये त्याची काय लक्षणं आढळतात, ही लक्षणं सांगण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर मित्रांनो, पचन आपलं जे आहे हे शरीरामध्ये 2 ठिकाणी होतं. एक म्हणजे आपल्या पोटामध्ये होणारं अन्नपचन आणि दुसरं म्हणजे आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीमध्ये होणारं अन्नपचन. तर पोटामध्ये जर का अन्नपचन व्यवस्थित झालं नाही तर त्याची काय लक्षणं असतील हे आपल्या सर्वांना माहिती आहे, कारण आपल्यापैकी प्रत्येकाला कधी ना कधी अपचनाचा त्रास झालेला असतोच. तर ही लक्षणं कोणती? तर ही लक्षणं म्हणजे तोंडामध्ये पाणी येणं किंवा तोंड सुकणं, उलटीसारखं वाटणं, क्वचित प्रसंगी उलट्या होणं, तोंडाचा चव बिघडून जाणं, काही खाण्याची इच्छा न होणं, छातीमध्ये किंवा पोटामध्ये जळजळ होणं, आंबट करपट ढेकर येणं, ही सगळी लक्षणं जी आहेत ही आहेत पोटामध्ये अन्नपचन न झाल्याची. परंतु पेशींमध्ये अन्नपचन व्यवस्थित झालं की आहे किंवा नाही ह्याची जी लक्षणं आहेत ती अतिशय पुसट असतात आणि त्याकडे जर का आपण लक्षपूर्वक बघितलं तरच आपल्याला ही लक्षणं आढळतील. तर ही लक्षणं कोणती आहे? सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपल्याला जर का आळस वाटतो. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की सकाळी आपण जेव्हा उठतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपली झोप पूर्ण झालेली नाहीये किंवा अजून झोपायला पाहिजे, डोळ्यावरती झापड असते. उठल्यानंतर आपण काम करायचं असतं पण मोबाईल घेऊन नुसते मोबाईल बघत राहतो आणि जेव्हा आपल्याला असं कळतं की आता आपल्याला कामाला लागलंच पाहिजे नाही तर आपल्याला उशीर होईल, तेव्हा नाईलाजाने आपण उठतो आणि कामाला सुरुवात करतो. तर हा जो आळस आहे हे जर का आपल्या पेशीमध्ये व्यवस्थितपणे अन्नाचं पचन झालं नसेल तर हा आळस आपल्याला दिसतो. ह्याच्या व्यतिरिक्त आपलं शरीर जड वाटणं, अंग जड आहे असं वाटणं हे सुद्धा पेशींमध्ये अन्नपचन व्यवस्थित न झाल्याचं लक्षण आहे. आणखीन कोणती लक्षणं आढळतात याच्यामध्ये? सर्वात महत्त्वाचं लक्षण जे तुम्हाला जाणवलं असेल ते म्हणजे चक्कर येणं.
बऱ्याच वेळेला वयोवृद्ध माणसांना असं दिसलं असेल की जेव्हा आपण सकाळी उठतो किंवा पटकन मान फिरवतो त्यावेळेला आपल्याला चक्कर येते, आपल्याला असं वाटतं की आपलं समोरचं सगळं जे आहे हलतं आहे. तर हे लक्षणसुद्धा आपल्या पेशींमध्ये व्यवस्थितपणे अन्नपचन न झाल्याचं आहे. याच्या व्यतिरिक्त झिंगल्यासारखं वाटणं किंवा डोकं दुखणं किंवा ताप आल्यासारखं वाटणं हे सुद्धा अन्नपचन व्यवस्थित न झाल्याचं लक्षण आहे. याच्या व्यतिरिक्त आणखीन काय काय लक्षणं आहेत? तर एक लक्षण आणखीन महत्त्वाचं जे आपल्याला बहुतेकांना आढळलं असेल ते म्हणजे आपली पाठ किंवा कंबर जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपल्याला जखडल्यासारखे वाटते. धड पुढे सुद्धा वाकता येत नाही, धड मागे सुद्धा वाकता येत नाही. अशी स्थिती काही काळ राहते, नंतर आंघोळ केल्यानंतर ही स्थिती कमी होते. किंवा आपण जर का इंडियन पद्धतीच्या टॉयलेटमध्ये बसलेलो असू तर उठताना आपल्याला त्रास होतो, किंवा जर का आपण खुर्चीत बसलेलो असू तर खुर्चीत उठताना आपल्याला त्रास होतो. तर ही लक्षणं जी आहेत ही लक्षणं सुद्धा हे दाखवतात की आपल्या पेशींचं मधलं अन्नपचन जे आहे व्यवस्थितपणे झालेलं नाही आहे. तर या सगळ्या ज्या लक्षणांचा आपण समूह बघितला त्याची ट्रीटमेंट करणे सहज शक्य आहे. परंतु ज्या कारणामुळे हे अन्नपचन होत नाही आहे तर ती कारणांचा आपण त्याग करणं किंवा ती कारणं टाळणं आवश्यक आहे. तर ही कारणं कोणती, या कारणांचा व्हिडिओ मी आहे तो पुढच्या भागामध्ये तयार करणार आहे. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुमच्या परिचितांना सुद्धा फॉरवर्ड करा आणि जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की त्याला लाईक करा आणि कमेंट करा. या व्यतिरिक्त माझं यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, कारण यावरती अशा प्रकारे नवीन नवीन माहिती मी दरवेळेला अपलोड करणार आहे. धन्यवाद.